पाकिस्तान आणि त्याच्या जिहादी कारखान्यांनी पोसलेल्या दहशतवादी संघटनांना शांततापूर्ण, बहुलवादी आणि संयुक्त जम्मू आणि काश्मीरचा विचार सहन ते करू शकत नाहीत. त्यामुळे ते नागरिकांना लक्ष्य करत आहेत. पहलगाम हे त्यांच्या निराशेचं कृत्य आहे. पुन्हा नंदनवन म्हणून फुलणाऱ्या भूमीवर दहशतवाद निर्माण करण्याचा त्यांचा असा हा शेवटचा प्रयत्न आहे. पहलगाममध्ये जे काही घडलं ते केवळ भारतीय भूमीपुरतं मर्यादित नाही. या पॅटर्नचे इतर देशांनीही वेदनादायी स्वरूप अनुभवले आहे. kashmir खोऱ्यातील बांगलादेशात किंवा पाकिस्तानमधील हिंदूंना विविधता, सहिष्णुता किंवा लोकशाहीला स्थान नसलेल्या कट्टरवादी विचारसरणीचा फटका आजवर सहन केला आहे. बांगलादेशात हिंदू लोकसंख्या 1951 मध्ये 22% आज 8% खाली गेली आहे. 2024 मध्ये हिंदूंना लक्ष्य करणारे एकूण 76 हल्ल्यांची नोंद आहे. पहलगाममध्ये 22 एप्रिल 2025 रोजी पर्यटकांवर झालेला निर्घृण दहशतवादी हल्ला अत्यंत अमानवी कृत्य आहे. या हल्ल्यात 26 निष्पाप लोकांचा मृत्यू झाला. यामध्ये बहुतांश पर्यटकांचा समावेश होता. The resistance front या लष्कर ए तैयबाच्या जन्मदात्या संघटनेने लोकांना गोळ्या घालून ठार केलं. हा हल्ला केवळ साधासुधा हल्ला नाही, kashmir खोऱ्यातील इस्लामी दहशतवादाच्या प्रदीर्घ इतिहासाची पुनरावृत्ती आहे. याची मुळं द्वेषयुक्त विचारसरणीतील आहे, जे हिंदू विरोधी आहेत. मुळात जो हल्ला झाला त्यात हल्लेखोरांना पैसे नको होते. त्यांनी कोणत्याही मागण्या केल्या नाही. 1990 मध्ये काश्मीरी पंडितांच्या पलायनाच्या वेळी खोऱ्यात ज्या घोषणा झाल्या होत्या तोच नारा देत द्वेषभावनेने मारण्यासाठी ते आले होते. पहलगाममध्ये झालेला हल्ला केवळ लोकांवर केलेला हल्ला नव्हता, हा भारताच्या कल्पनेवरचा हल्ला होता. पहलगाम हत्याकांड 3 दशकांपूर्वी झालेल्या नरसंहार आणि काश्मीरी पंडितांच्या जबरदस्तीने पलायन करण्यास भाग पाडलं होतं, तीच आता पुनरावृत्ती होत आहे. त्यावेळी मंदिराची विटंबना केली गेली, घरे जाळली गेली आणि धर्मांतर करा, पळून जा किंवा मरा अशा धमक्या ध्वनिक्षेपकाद्वारे देऊन कुटुंबांना हकलून देण्यात आलं होतं. kashmir खोऱ्यात राहणाऱ्या अंदाजे 1,20,000 ते 1,40,000 काश्मीरी पंडितांपैकी 1990च्या मध्यापर्यंत जवळपास 90,000 ते 1 लाख पंडितांना पलायन करावं लागलं होतं. तोपर्यंत 30 ते 80च्या दरम्यान अतिरेक्यांनी काहींना आधीच मारलं होतं.
आज एकता, एकात्मतेच्या भावनेला मूर्त रूप देण्यासाठी पर्यटकांना केवळ भारतीय म्हणून मारलं जात असताना आपण विचारलं पाहिजे, खरोखर काही बदललं आहे का? यामध्ये उत्तर स्पष्ट आहे. ते केवळ दहशतवादापुढे नमते नकार देणाऱ्या सरकारच्या अंतर्गत बदललेलं आहे, ते म्हणजे भाजपच्या नेतृत्वाखालील सरकार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली कलम 370 रद्द करणं हा फुटीरतावादी शक्तींना ऐतिहासिक धक्का होता.
देश के दुश्मनों ने भारत की आत्मा पर हमला करने का दुस्साहस किया है। मैं बहुत स्पष्ट शब्दों में कहना चाहता हूं, जिन्होंने ये हमला किया है उन आतंकियों को और इस हमले की साजिश रचने वालों को उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी।
पाकिस्तान आणि त्याच्या जिहादी कारखान्यांनी पोसलेल्या दहशतवादी संघटनांना शांततापूर्ण, बहुलवादी आणि संयुक्त जम्मू आणि काश्मीरचा विचार सहन ते करू शकत नाहीत. त्यामुळे ते नागरिकांना लक्ष्य करत आहेत. पहलगाम हे त्यांच्या निराशेचं कृत्य आहे. पुन्हा नंदनवन म्हणून फुलणाऱ्या भूमीवर दहशतवाद निर्माण करण्याचा त्यांचा असा हा शेवटचा प्रयत्न आहे. पहलगाममध्ये जे काही घडलं ते केवळ भारतीय भूमीपुरतं मर्यादित नाही. या पॅटर्नचे इतर देशांनीही वेदनादायी स्वरूप अनुभवले आहे. kashmir खोऱ्यातील बांगलादेशात किंवा पाकिस्तानमधील हिंदूंना विविधता, सहिष्णुता किंवा लोकशाहीला स्थान नसलेल्या कट्टरवादी विचारसरणीचा फटका आजवर सहन केला आहे. बांगलादेशात हिंदू लोकसंख्या 1951 मध्ये 22% आज 8% खाली गेली आहे. 2024 मध्ये हिंदूंना लक्ष्य करणारे एकूण 76 हल्ल्यांची नोंद आहे. मंदिराची तोडफोड, घरं जाळणं आणि महिलांवर अत्याचार याचा या हल्ल्यात समावेश आहे. पाकिस्तानची स्थिती तर आणखीनच भयावह. ईशनिंदेला कायद्याचे शस्त्र बनवले जातं, मंदिरं उद्ध्वस्त केली जातात आणि अल्पवयीन हिंदू मुलींचे बळजबरीने धर्मांतर केलं जातं. 2024च्या पहिल्या 10 महिन्यात हिंदूंना लक्ष्य करणाऱ्या 100हून अधिक घटनांची नोंद तिथे झाली आहे. मात्र आंतरराष्ट्रीय समुदायाने याकडे डोळेझाक केलेत. उदारमतवादाचे पुरस्कर्ते जगातील प्रत्येक अल्पसंख्याक गटासाठी आवाज उठवतात, पण हिंदू वगळता अशी परिस्थिती आहे आणि हिंदूंच्या वेदना जागतिक विवेकाला एवढ्या गैरसोयीच्या का आहेत, हा मूळ प्रश्न आहे.
विरोधी पक्ष मतांचं राजकारण करत असताना आणि इस्लामी कट्टरतावादाकडे डोळेझाक करत असताना भाजप दहशतवादी आणि सामान्य माणूस यांच्यात भिंत बनून उभा राहिलाय. कणखर राष्ट्रवादी नेतृत्वाशी तडजोड का केली जाऊ शकत नाही, हे पहलगाममध्ये झालेला रक्तपात या गोष्टीचं स्मरण करून देतो.
Subscribe to Oneindia and never miss an update.